नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे हातनूर येथे. हातनूर येथे आज सोयाबीन पीक पाहण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे इनवेज एकशे आठ कंपनीतर्फे. तर आज आपण शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचा फीडबॅक काय आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा,
बोला.
तुमचं म्हणजे आपण सोयाबीन जे पाहत आहोत, इनवेज एकशे आठचा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. हे प्लॉट शेंगाचं कसं वाटतं, सोयाबीन कशी वाटते?
चांगला वाटतं, बेस्ट आहे. फुटवे वगैरे चांगले आहेत, शेंगा वगैरे चांगल्या आहेत, तीन तीन सोले आहेत त्याच्यात.
धान्याची साईज कशी वाटते?
ठोकर आहे, चांगली आहे.
आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत, त्यांच्याकडून ऐकून घेऊया. दादा, काय वाटतं सोयाबीन बद्दल सांगा.
चांगली आहे, एकदम चांगली. प्रत्येक याच्यात तीन दाणे येतं, काही चारचे बी दाण्यावाले येतात.
बर,
व्यवस्थित आहे एकदम, मालालाही चांगलं आहे.
बुडाची शेंग जशी भरलेली तशी शेंड्याची शेंग भरलेली.
स सगळं सरकट चांगलं आहे, सगळं सारखं आहे.
काही झाडं आपण बघू शकतो. या ठिकाणी एक झाड आहे, हे झाड जर आपण घेतलं हातामध्ये याची फांदे संख्या बघू शकतो, शेंगाची संख्या बघू शकतो. खूप चांगलं असं या ठिकाणी झाड आहे, बघू शकता. राजाभाऊ दादा, आपण या ठिकाणी बघण्यासाठी आलेलो आहोत, सांगा आपलं काय म्हणणं आहे सोयाबीन बद्दल?
एकदम व्हरायटी चांगली आहे, एकशे आठ.
बरं, शेंगाची संख्या कसं काय?
शेंगाची संख्या भरपूर आहे. कसं आहे की आपल्या दुसऱ्या जातीपेक्षा तर ही मला आवडली. कशी आहे मालाला याला छान आहे. हो, क्वालिटी.
मालाची क्वालिटी चांगली आहे.
हो.
आणखी दादा आपल्याला काय वाटतंय सांगा.
चांगली जाते, सोलेला याला चांगली ठोकर जात आहे.
इतर शेतकऱ्यांना काय काय सल्ला द्याल सोयाबीन पाहून?
आणि नाही, आम्ही ज- जशी पाहिली तशी ही अशी व्हरायटी एक नंबर एक व्हरायटी. म्हणजे आम्ही ते तीस चौतीस जास्त लाईत होतो गेल्या वर्षी, पण यंदा ही पाहिली तर आम्हाला वाटत ही जाता लावात.
बर बर, आपल्या सोबत आणखी काही शेतकरी आहेत. दादा आपलं सांगा काय म्हणणं आहे?
खूप छान व्हरायटी, मस्त एकदम फर्स्ट क्लास. दुसऱ्या शेतकऱ्याला पण सांगून देऊ, हीच व्हरायटी पेरा तुम्ही म्हणून.
शेंगाची संख्या कसं काय?
शेंगाची संख्या भरपूर आहे.
आपलं म्हणणं सांगा.
चांगली, अत्यंत चांगली, नंबर एक. शेंगाला याला माझं काम नाही.
बघू शकतो या ठिकाणी आणखी आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत हातनूर येथील सुनील काकडे, त्यांचे मनोगत आपण या ठिकाणी घेऊया. दादा, काय वाटतं सोयाबीन बघून आपल्याला?
सोयाबीन एक नंबर आहे. गेले दोन तीन वर्षापासून पाहतो मी सोयाबीन करतो. दाणाही ठोकर आहे, पण ह्या वर्षी अं, दोनच बॅग केल्यात. पुढे चालून अं, पीर वाढील याची आणि दाणा अतिशय भरलेला आहे. <clears throat> बाकीच्या सोयाबीनवाणी छोटा दाणा नाही, ज्वारीवाणी दाणा नाही. दा दाणा दाखवू शकतो आपण. हे पहा, एक मिनिट.
या ठिकाणी सोल्याची साईज दाखवू शकतो आपण. बघितलं तर दाण्याची साईज या ठिकाणी शेतकरी स्वतः दाखवत आहेत आपल्याला. दाण्याची साईज या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे आहे, जेणेकरून आपल्याला शेतकऱ्याला उतार एकरी नाही जरी म्हणलं तर बारा ते तेराचा उतार यायला पाहिजे असं आपल्याला सोयाबीनची स्थिती पाहून वाटते. या ठिकाणी शेतकरी आहेत आपले, ज्यांच्या शेतामध्ये आपण आज कार्यक्रम ठेवलेला आहे, दत्ता गाडे. काय वाटतं दादा सोयाबीन पाहून आपल्याला सांगा?
सोयाबीन सोला चांगला आहे आणि सो सोयाबीन एकशे आठला माल बी चांगला आहे.
रोगप्रतिकारक शक्ती कसं काय सोयाबीनची?
भारी ना.
रोगप्रतिकारशक्ती ही कमी म्हणजे रोग.
हा.
रोगास प्रति बळी पडतोय. एवढे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. सोयाबीनला येलो मोजाक वगैरे काय दिसतंय का?
नाही.
ठीक आहे, आपण सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी फीडबॅक घेतलेला आहे. या ठिकाणी पुन्हा एक शेतकरी आलेले आहेत, त्यांचं थोडं मनोगत आपण घेऊया आणि व्हिडिओचा शेवट करूया. सांगा, काय म्हणणं आहे सोयाबीन बद्दल? सोयाबीन पाहून आपल्याला काय वाटतं?
असं चांगले आहे, चांगले नंबर एक आहे.
शेंगाची संख्या कशी आहे?
शेंगा भरपूर शेंगा आहेत.
हे दीपक जायचे.
आपल्याकडं आहे हिब्स.
धन्यवाद.
ठीक.
आप
नाही नाही, नंबर एक आहे, त्याचं काय ते हे नाही. नंबर एक सोयाबीन आहे.
इन्व्हेज एकशे आठ सोयाबीन खूप चांगली असं म्हणणं आहे. आपल्या गावचे प्रगतशील शेतकरी पुन्हा आलेले त्या ठिकाणी दीपक आंधळे, त्यांचं आपण मनोगत घेऊया. या दीपक आंधळे साहेब इकडे या.
या दीपक भाऊ. हा मग.
तसेच पोलीस पाटील पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. या दीपक, ये
दीपक भाऊ पुढे आहे ना.
व्हिडिओ कट करून घे ना दीपक.